सर्वांना प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो. आणि गेल्या 4-5 दिवसापूर्वीच आम्हाला एक गोष्ट समजली की ती अशी की जे प्रभूचे 12 प्रेषित होते आणि प्रेषित पौल हे सर्व ONLY JESUS होते. हे आम्हाला 4-5 दिवसामागे कळलंय. हे असं मी का सांगतो, हे ह्याचं कारण तुम्हाला मी सांगतो. एक 4-5 दिवसापूर्वी एका कुटुंबामध्ये मी देवाचं वचन सांगायला गेलतो आणि वचन सांगत सांगत असताना विषय निघाला बाप्तिस्म्याचा. मग ते ब्रदर म्हणाले, प्रभूनं आज्ञा दिल्या की त्यास पित्याच्या पुत्राच्या पवित्र आत्म्यानं बाप्तिस्मा द्या. आणि मग मी त्यांना म्हटलो की पेंटेकॉस्ट दिवशी पवित्र आत्मा शिष्यांच्यावर उतरला आणि पवित्र आत्म्यानं आज्ञा केली आहे की येशूच्या नावात बाप्तिस्मा द्या. आणि त्यांना मी वचन वाचून दाखवलो, कुठली कुठली वचनं वाचून दाखवलो तुम्हाला मी सांगतो. प्रथमतः प्रेषित 2:38 हे वचन मी त्यांना वाचून दाखवलो. काय म्हणते बघा ते वचन, प्रेषित 2:38. आपण वचन वाचूया, काय म्हणजे आपण समजेल की बघा, पेत्र त्यांना म्हणाला, पश्चाताप करा व तुमच्या पापाची क्षमा व्हावी म्हणून तुम्ही प्रत्येकजण येशू ख्रिस्ताच्या नावात बाप्तिस्मा घ्या, म्हणजे तुम्हाला पवित्र आत्म्याचे दान प्राप्त होईल. कारण हे वचन तुम्हाला, तुमच्या मुलाबाळांना व जे दूराच्या सर्वांना, म्हणजे जितक्यांना परमेश्वर आपला देव स्वतःकडे बोलवेल तितक्यांना दिले आहे. मी त्यांना म्हटलं, प्रभूनं ज्यांना ज्यांना बोलवलंय तेवढ्यांनाच हे वचन दिले म्हटलं, बाकीच्यांना हे वचन दिलं नाही म्हटलं. मग ते म्हटलं, हे म्हटला ब्रदर तुम्ही ONLY JESUS आहे म्हटला. अरे बाबा, ONLY JESUS आम्ही झालो का प्रेषित झाले? प्रेषितांनी आज्ञा केलीत की त्यांना पित्याच्या पुत्रा म्हणजे प्रेषितांनी बाप्तिस्मा दिला, कोणाच्या नाव दिला? प्रभू येशू ख्रिस्त नावात. आपण अनेक वचन त्या प्रेषित 8:16 का म्हणते बघा, कारण तोपर्यंत त्यांच्यापैकी कोणावरही तो उतरला नव्हता, प्रभू येशूच्या नावात त्यांचा बाप्तिस्मा मात्र झाला होता. इथं स्पष्ट म्हटलंय, प्रभू येशू नावात त्यांचा बाप्तिस्मा झाला होता. हे म्हटलं तुम्ही ONLY JESUS आहे. अरे बाबा, आम्ही ONLY JESUS झालो काय हे शिष्य ONLY JESUS झाले? काय बोलते त्यांचं त्यासनी कळत नाही. आणि आज आम्ही कोणाला तर सांगायला गेलो की बाबा बाप्तिस्मा येशू नावात घ्या, तर ती म्हणतात ही ONLY JESUS आहेत. मग प्रेषित कोण झालीत? तुम्ही आम्हाला ONLY JESUS म्हटला काय प्रेषितांना ONLY JESUS म्हटला? ते तुमचं बघा, हे हिशोब तुम्हाला द्यायला लागणार एवढंच सांगतो. अनेक वचनाच्या प्रेषित 10:48 काय म्हणते बघा, मग प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात त्यांचा बाप्तिस्मा व्हावे अशी त्यांनी आज्ञा केली. तेव्हा काही दिवस राहावे म्हणून त्यांनी त्याला विनंती केली. इथं तर स्पष्ट आज्ञा केल्या काय, प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात बाप्तिस्मा व्हावा. आता मला सांगा, ही परिस्थिती कोण झाली? ONLY JESUS झालीत. मग तुम्ही ONLY JESUS आम्हाला म्हणाला की प्रेषित म्हणलाय, हिशोब तुम्हाला द्यायला लागणार, हे लक्षात ठेवा. आणि वाचूया प्रेषित 19:5, प्रेषित 19 काय 5 काय म्हणते बघा. हे ऐकून त्यांनी प्रभू येशूच्या नावाने बाप्तिस्मा घेतला. हे ऐकून त्यांनी प्रभू येशूच्या नावाने बाप्तिस्मा घेतला. मग मला सांगा, तुम्ही कुणा नावात बाप्तिस्मा घेतला आहे? इथं असं म्हटले का, हे ऐकून त्यांनी पिता पुत्र पवित्र नावात बाप्तिस्मा घेतला? तुम्हाला सांगतो, जी येशू ख्रिस्ताच्या नावाचे बाप्तिस्मा नाकारतात त्यांचं काय खरं नाही. आणि वचनाच्या रोम 6:3, रोम पत्र 3रा अध्याय 6:3 मध्ये काय म्हणते बघा, आपण वचनाच्या बघा. किंवा आपण जितक्यांनी ख्रिस्त येशूमध्ये बाप्तिस्मा घेतला तितक्यांनी त्याच्या मरणात बाप्तिस्मा घेतला, ह्याविषयी तुम्ही अजाण आहात का? इथं स्पष्ट म्हटलंय, ख्रिस्त येशूमध्ये जितक्यांचा बाप्तिस्मा झाला काय पिता पुत्र पवित्र नाव झाला. अरे काय कसलं काय शिक्षण द्यायला लागला, काय कळून झाले. आणि गलती 3:27 नरकात जायचं काम आहे हे विश्वास ठेवून. काय आता प्रभूची इच्छा, तुमचं अंतःकरण जड झाले सगळ्यांचं, त्यामुळे तुमचं वचनाकडे लक्ष नाही, तुमचं लक्ष आहे माणसाकडे. आज काय झालंय, हे वचन स्वीकारायचं तर आमचा माणूस खोटा होतोय, आमची मंडळी खोटी होत्या म्हणताना हे अरे मंडळी जाऊन दिली नरकात, तू कसं स्वर्गात जायचं ते बघ. गलती करसपत्र 3:27 काय म्हणते बघा. कारण तुमच्यामधील जितक्यांचा ख्रिस्तामध्ये बाप्तिस्मा झाला तितक्यांनी ख्रिस्ताला परिधान केले. जितक्यांचा ख्रिस्तामध्ये बाप्तिस्मा झालाय, त्या पिता पुत्र पवित्र आत्म्यामध्ये जितक्यांचा प्रभू येशू ख्रिस्तामध्ये बाप्तिस्मा झालाय तेवढ्यानेच प्रभू येशू ख्रिस्ताला परिधान केले. अन्यथा तुमच्यामध्ये जो दुसरा आत्मा आहे तो अन्य आत्मा आहे आणि तुमच्यामध्ये जी येशू आहे तो अन्य येशू आहे. हे तुम्ही स्पष्ट समजा. आणि तुम्ही एकटं नरकात जाणार नाही, तुमच्या जी विश्वास जी ठेवल्यात ती सगळेजणचा हिशोब तुम्हाला द्यायला लागणार. आणि खरं जे तारण आहे, खरा विश्वास आहे, खरा पश्चाताप आहे, प्रभूने जे ठेवला आहे ती येशूच्या नावाच्या बाबतीमध्ये ठेवला आहे आणि लोक ते घेत नाहीत, बाकी सगळं शिकवतात. आणि खरोखर आज येशू नावातल्या बाबतीत मला कोण ONLY JESUS म्हणतंय, त्यांनी पक्क समजायचं की त्यांनी प्रेषितांना ONLY JESUS म्हणतात. आणि खरोखर हे देवानं वचन मला सांगायला सहाय्य केलं, त्याबद्दल देवाचे नाव कोटी कोटी धन्यवाद. आणि त्या देवाचं नाव आहे प्रभू येशू ख्रिस्त. प्रेरणा देवाची स्तुती असो.